रामकृष्ण हरी. संतांचे अभंग या मालिकेमध्ये आज आपण संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा विरहणी या प्रकरणामध्ये त्यांचा भाव आपण त्यांच्या अभंगातून जाणून घेणार आहोत. सावळे परब्रह्म आवडे या जीवा, सावळे परब्रह्म आवडे या जीवा, मने मन राणीवा घर केले, मने मन राणीवा घर केले, काय करू गे माये सावळे गोवीत, काय करू गे माये सावळे गोवीत, आपे आप लपत मन तेथे, आपे आप लपत मन तेथे, काय करू गे माये सावळे गोवीत, काय करू गे माये सावळे गोवीत, बाप रखुमा देवी वरू सावळी प्रतिमा, बाप रखुमा देवी वरू सावळी प्रतिमा, मणी मण क्षेमा घर केले, मणी मण क्षेमा घर केले, काय करू गे माये सावळे गोवीत, काय करू गे माये सावळे गोवीत. माऊली महावैष्णव संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज या विरहणीच्या अभंगातून आपल्याला मार्गदर्शन करतायत. काय मार्गदर्शन? अभंग मार्गदर्शन पण नाही, पण ज्ञानेश्वर महाराजांचा भाव काय आहे तोच भाव, तसाच भाव आपलाही असला पाहिजे. सावळे परब्रह्म आवडे या जीवा, मने मन राणीवा घर केले. आता दुसरी कुठलीच आवड आमच्या जीवनामध्ये शिल्लक राहिली नाही. सावळे परब्रह्म परब्रह्म याचाच अर्थ महाराज सांगतायत, ज्याच्याशिवाय जगामध्ये काही नाही, नव्हे ज्याच्यातून, ज्याच्यामुळे आमच्यातून जे प्रसवत आहे ज्ञान, जो भक्ती, तो भाव, तोच आपला भजन भाव भोगत आहे आमच्या करवे. ही अनुभूती जेव्हा भक्ताला प्राप्त होते तेव्हा आपण त्या सख्याचे दास होतो. असं सांगितलं जातं, देवामध्ये मिळून जाणं. पण भक्त म्हणत असतो, देवा मला तुझ्यामध्ये मिळून घेऊ नको, तू देव मी भक्त ऐसे करी का. जर देवा तू जर मला तुझ्यामध्ये सामावून घेतलं तर तो भक्ती प्रेमाचा आनंद कसा लुटता येणार. टाळी वाजवायची म्हणली तर दोन हात जसे लागतात, तसंच तू देव आणि मला भक्त म्हणून ही सेवा माझ्याकडून तू करून घे. आणि अलौकिक आहे, प्रेम प्रतिती भोगण्याकरता देवाला सुद्धा एकट्याला करमत नसावं, म्हणूनच ही सगळी 14 भुवनं महाराजांनी निर्माण केली. आणि महाराज म्हणतात, सावळे परब्रह्म आवडे जीवा, मने मन राणीवा घर केले. काय आहे <clears throat> अभंगाचा शब्दशः अर्थ आपण लावायचा प्रयत्न करतो, पण महाराजांचा भाव काय असेल, पण मी भावाने सांगायचा प्रयत्न करतो. मन मने मन राणीवा घर केले. ज्या मनामध्ये अनेक विचार, अनेक त्या मनाच्या सत्ता या शरीराला इकडे तिकडे फिरवतात, नाचवतात, अशा मनाला कुणाची आवड लागली? सावळे परब्रह्म आवडे जीवा. निर्गुण निराकार जर ईश्वर जरी असला तरी सगुण साकार कुठेतरी पाहिजे. त्यांनी डोळ्यांनी त्याला बघावं लागतं, बुद्धीने बोध घ्यावा लागतो आणि मन साक्षी होतं केव्हा, जेव्हा सगुण साकार. म्हणून सगुण साकार ईश्वरही तत्व पंढरीमध्ये कटावर कर ठेवून विटेवरती उभा आहे, भक्त जनांच्या भेटी करता. आणि असं जे परब्रह्म आहे सगुण साकार, त्या सगुण साकारचं रूप बघून, सावळ्याचं रूप बघून मने मन राणीवा घर केले. जे मन कुणाच्या ताब्यात नाही त्या मनाने आपल्या घरामध्ये त्या सावळ्याचं मंदिर बांधलं आणि त्याचं स्मरण करू लागले, त्याचं भजन करू लागलं. कोण करू लागलं? ते मन. काय करू गे माये सावळे गोवित, आपे आप लपत मन तेथे. त्या सावळ्याचं एवढं वेध लागला. हे बघा, काही लोक माणसांना गुणाकडून बघतात, काही रूपाकडून आकर्षित होतात, काही गुणाकडून आकर्षित होतात. चालण्याचा, बोलण्याचा गुण, गाण्याचा गुण, आणि ह्या गुणांकडून आकर्षित होतात, रूपाचा गुण ह्यातून आकर्षित होतात आणि त्यांचे चरणीसुद्धा अख्खं जीवन वाहून जातात. अशी भरपूर लोकं होऊन गेली. तसंच महाराज म्हणतात इथे, काय करू गे माये सावळे गोवित. काय गुण, सर्व गुण संपन्न, जो जगात सगळे गुण ज्याच्या ठिकाणी एकवटून भरलेले आहेत, नव्हे सर्व जगातले जे गुण ज्याच्यापासून प्रकाशित होतात असा तो सावळा विठ्ठल. आणि त्याची प्रतीती आल्यावरती महाराज म्हणतायत, काय करू गे माये सावळे गोवित, ते सोडत नाही मला, त्यांनी आज गुंतून ठेवलंय. आणि आपे आप मनात लपत म्हणत येथे, मनाला आता लपायला जागा मिळाली. जे मन चंचल होतं, जे मन चंचल होतं, ज्या मनाचा सर्व इंद्रियांवरती ताबा होता, त्या मनालाच महाराजांनी मार्गी लावलं. आणि आज त्या मनाची अवस्था काय झाली? आपे आपत मन लपत, आपे आप मन लपत तेथे. ते मन आता त्या भक्तिप्रेमा सुखामध्ये त्या सावळ्याच्या रूपाच्या पाठीमागे लपू लागलं, त्याच्या चरणावर ते लोटांगण घेऊ लागलं. अशी अवस्था सर्व भक्तांची व्हावी, हीच विरहणीचा भाव आहे. बाप रखुमादेवीवरू सावळी प्रतिमा, मने मनी क्षेमा एक झाले. हा अभंगामध्ये महाराजांनी मनावरती, मनाच्या अवस्थेबद्दल, मनाला जे इंद्रिय आहेत, 5 कर्म इंद्रिय, 5 ज्ञान इंद्रिये, 11वं मन. हे मन जे आहे हे सर्व इंद्रियांना चालवणार आहे. आणि ह्या मनाला महाराजांनी मनाला महाराजांची मनाची जी अवस्था झाली त्या सावळ्याला पाहून ती अवस्था इथे मांडली आहे महाराजांनी. मने मनी क्षेमा एक झाले. मने मनी, मनाच्या मनी, मनामध्ये काय झालं? मनामनी क्षेमा एक झाले. अभंगाचा अर्थ जाऊ तुम्ही तुमच्या प्रकारे मांडत असाल, घ्या, चांगलाच आहे, माझ्यापेक्षाही चांगला अर्थ सांगता येईल. हा अभंग लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कारण हेच की कसं का होईना लोकांना संतांचे अभंग उघडून बघावेत आणि त्याचं काय त्याच्यामध्ये दडलेलं प्रेम आहे ते अनुभवाला यावं, भोगता यावं, ह्या मागचाच प्रांजळ आणि सरळ उद्देश आहे. जर याच्यामध्ये ज्या व्हिडिओमध्ये काही जर चेंज वाटत असेल, काही जर चुकी वाटत असतील तर नक्कीच तुम्ही त्याच्यामध्ये कमेंट कराव्यात. मला काही त्यात वाईट वाटणार नाही. रामकृष्ण.